Kolhapur शहरातील रखडलेल्या विकास योजना आणि प्रलंबित प्रश्नासह बिघडलेला कायदा सुव्यवस्थेचा शिवसेना ठाकरे गटानं अक्षरशः पंचनामा केला. 100 कोटीचे रस्ते, अमृत योजना, झूम प्रकल्प, ओपन जिम, रस्ते खुदाई, कचरा अशा विविध प्रश्नात महानगरपालिका अपयशी ठरली आहे. तर कोल्हापुरात दिवसाढवळ्या खून, मारामाऱ्या वाढल्या असून अंमली पदार्थांची राजरोसपणे विक्री होतीये. त्याबद्दल कोल्हापुरातील ठाकरे गटानं पालकमंत्र्यांसमोर तीव्र नाराजी व्यक्त केली. दरम्यान अमृत योजनेचं काम रखडणं ही अक्षम्य चूक असल्याचं स्पष्ट करत Kolhapur शहराचे सर्व प्रश्न मार्गी लावले जातील असं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं.
Kolhapur शहरातील प्रलंबित प्रश्न आणि रखडलेल्या योजनांबाबत आज पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत शिवसेना ठाकरे गटाची बैठक झाली. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीला ठाकरे गटाचे संजय पवार, विजय देवणे, सुनील मोदी, रविकिरण इंगवले, शशी बिडकर उपस्थित होते. तर जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे असे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. 100 कोटीचे शहरातील रस्ते, अमृत योजना, झूम प्रकल्प, कचरा उठाव, पावसाळ्यातील रस्ते खुदाई, रस्त्यांचं डांबरीकरण, रंकाळा आणि पंचगंगा प्रदूषण, निकृष्ट दर्जाच्या ओपन जिम अशा अनेक प्रश्नांवर यावेळी चर्चा झाली. 7 वर्षापासून अमृत योजनेचं काम रखडल्याबद्दल पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनीही तीव्र नाराजी व्यक्त केली. संबंधित ठेकेदार आणि महापालिका प्रशासनाची ही अक्षम्य चूक असल्याच्या कानपिचक्या नामदार मुश्रीफ यांनी दिल्या. कॅबिनेट मंत्री दर्जाच्या नावाखाली एका नेत्याकडून महापालिकेत उठसूट बैठका घेऊन प्रशासनाला वेठीस धरलं जात आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी आणल्याच्या वल्गना केल्या जातात, पण प्रत्यक्षात विकास कामं कुठंच दिसत नाहीत असा आरोप सुनील मोदी यांनी केला. व्यक्तिगत रागातून शहर अभियंत्यांची बदली होते, मग विकास कामं का होत नाहीत असा सवाल रविकिरण इंगवले यांनी उपस्थित केला. विशिष्ट ठेकेदारासाठी निविदेच्या अटी शर्ती ठेवल्या जातात असा आरोप संजय पवार आणि विजय देवणे यांनी केला. तर सोलापूर महापालिकेतील कचरा कोल्हापुरात आणण्याच्या प्रकाराबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. Kolhapur शहरातील पाण्याच्या टाक्यांची क्षमता वाढवण्यापूर्वी आणि पाईपलाईनच्या सक्षमीकरणापूर्वी थेट पाईपलाईनचं पाणी आणल्यामुळे काही प्रमाणात घोळ झाल्याचं पालकमंत्र्यांनी मान्य केलं. कचरा उठाव आणि सार्वजनिक स्वच्छतेचं काम प्रभावीपणे झालं पाहिजे, तसंच 15 ऑक्टोबरपर्यंत डांबरीकरणाची कामं करू नयेत अशा सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या. Kolhapur जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था बिघडल्याचा आरोप ठाकरे गटाच्या शिष्टमंडळानं केला. खून, मारामाऱ्या, दहशत माजवण्याचे प्रकार वाढले असून अंमली पदार्थांची खुलेआम विक्री होतीये, त्यामुळे पोलीस प्रशासन फेल ठरल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय. त्यानंतर जिल्ह्यातील कायदा व्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नामदार मुश्रीफ यांनी पोलीस प्रशासनाला स्पष्ट सूचना दिल्या.